होळी सणानिमित्त बर्डी पोलीसने नागरिकांना आव्हान दिलं आहे. नागरिकांनी सण शांततेने साजरी करावी, रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना कुठलाही त्रास होऊ नये याची काळजी घ्यावी, तसेच केमिकल रंगाचा वापर न करता नैसर्गिक रंगाचा वापर करावे असे आवाहन त्यांच्याद्वारे दिले गेले.
पोलीस स्टेशन अ, बर्डी हद्दीतील नागरिकांना बर्डी पोलिसांतर्फे बर्डी पी आय म्हणून आवाहन करत आहे की आगामी येणारे अ, होळी धुलिवंदन या सणानिमित्त नागरिकांनी प प्रथमतः शांततेने साजरी करावी. रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना आपल्यापासून कुठलाही अ, रंगाचा त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच केमिकल रंगाचा वापर न करता नैसर्गिक रंगाचा वापर करावा. कोणाची अ, परवानगी असल्याशिवाय जबरदस्तीने कोणाला रंग लावण्याचा प्रयत्न करू नये. सध्या पवित्र रमजानचा उपवाससुद्धा चालू आहे. त्या दरम्यान कोणाच्याही भावनांना ठेच पोहोचणार नाही अशा प्रकारचे अ, आपल्याकडून सर्वांकडून अ, जनतेकडून वर्तन असावे. अ, अशा प्रकारे आम्ही बर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीत हद्दीतील सर्व शांतताप्रेमी नागरिकांना बर्डी पोलिसांतर्फे आवाहन करत आहोत. धन्यवाद. जर नागरिकांना या दरम्यान होळीच्या वेळी अथवा धुलिवंदनच्या वेळी काही अँटीसोशल एलिमेंट किंवा कोणी बेकायदेशीर व्यक्ती काही धांगडधिंगा किंवा मारामारीच्या वगैरे घटना दिसत असतील तर त्यांनी तात्काळ एक डायल एकशे बाराला संपर्क साधावा व आम्हालासुद्धा संपर्क साधावा. सदर ठिकाणी तात्काळ आम्ही पोहोचून कायदेशीर कारवाई करू. धन्यवाद.
Bureau report, Maharashtra T V twenty four.